नमस्कार, शेतकरी कृषिदर्शनमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. कोकण पश्चिम घाट परिसरात चार दिवस मुसळधार, हवामान विभागाचा अंदाज. मोसमी पावसाची अरबी समुद्रातील शाखा सक्रिय असल्यामुळे पुढील चार दिवस कोकण, गोवामध्ये, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम घाटाच्या परिसरात जोरदार पावसाचा तर राज्याच्या उर्वरित भागात हलके ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मोसमी पावसाची अरबी समुद्रातील शाखा सक्रिय असल्यामुळे पुढील चार दिवस कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम घाटात परिसरात जोरदार पावसाचा तर राज्यात उर्वरित भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. दक्षिण गुजरात किनारपट्टीपासून केरळच्या उत्तर किनारपट्टीपर्यंत मागील काही दिवसांपासून हवेच्या कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे वेगाने राज्याच्या किनारपट्टीकडे येत आहेत. त्यामुळे किनारपट्टी आणि पश्चिम घाटाच्या परिसरात पावसाचा जोर आहे. पुढील चार दिवस कोकण आणि घाट परिसरात पावसाचा जोर राहण्याचा अंदाज आहे.